White ball.
पुन्हा एकदा मुळशी करंडक 2024 मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत. पप्पू तोडकर इथे आपण पाहतोय एक चांगला फटका सजून काढतोय. निहाल तुसामतच्या विरोधात चढवलेलं आक्रमण. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 36 धावा. तिसरं षटक मैदानामध्ये सुरू आहे. पप्पू तोडकर आपण पाहतोय इन ऍक्शन. पुन्हा एकदा भन्नाट वेगामध्ये चेंडू इथे मार्गस्थ केलाय. अगदी टप्पा पडल्यानंतर भन्नाट वेगामध्ये इथे चेंडू मार्गस्थ होतोय. निर्धाव चेंडूची सांगता, चांगली गोलंदाजी इथे, चांगलं कमबॅक निहाल याचं पाहायला मिळतंय. ज्याप्रमाणे क्रिकेट खेळामध्ये पप्पू तोडकर यांच्या नावाची चर्चा आहे, त्याचबरोबर आपण पाहिलं तर रब्बी खेळामध्ये देखील भारताचं प्रतिनिधित्व करणारा हा खेळाडू इथे आपल्याला मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. SP college या संघाच्या माध्यमातून आपल्याला एक चांगली बॅटिंग, एक चांगला खेळाडू मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबरीने महेश शिंदे सारखा देखील एक डावखुऱ्या शैलीचा विस्फोटक बॅटर या संघामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. तर गोलंदाजी करणारा खेळाडू देखील तितकाच नावाजलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र प्रीमियर लीग MPL सारख्या स्पर्धेमध्ये देखील या खेळाडूची चर्चा आहे. पुढचा चेंडू निहाल याचा आडव्या बॅटने ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक तिथे डीपमध्ये तैनात आहे. सिंगल घेतली जाईल, वेगवान धाव घेतली जाते. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 37 धावा, 37 रन्स. तिसरं षटक मैदानामध्ये सुरू आहे. 37 धावा आतापर्यंत झाल्यात. एक बॅटर बाद आहे. दिग्विजय मते आपण पाहिलं तर बाद होऊन तंबूच्या आश्रयाला गेलाय, परंतु महेश शिंदे त्याचबरोबर पप्पू तोडकर ही जोडी मैदानामध्ये आहे. चांगली टीम आपल्याला या मैदानामध्ये जी खेळताना पाहायला मिळते. 37 धावा झाल्यात. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, शॉर्ट आर्म पुल केलाय, परंतु डिक्लेरेशन झोनच्या दिशेने चेंडू जातोय एकेरी धावेसाठी. एकेरी धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 38 धावा. तिसरं षटक इथे मैदानामध्ये आपण पाहतोय सुरू आहे. 38 धावा आतापर्यंत झाल्यात. एका बाजूला मंगेशदादा पायगुडे SP college येथून आलेला संघ आहे, तर दुसऱ्या बाजूला सचिन भाऊ गवळी देहू रोड येथून आलेला हा संघ आहे. दोन्ही संघ बलाढ्य आहेत. आज दिवसभरामध्ये फार मोठी स्टारकास्ट आपल्याला पाहायला मिळते. उद्या देखील याच स्टारकास्टला आणि यापेक्षा व्यतिरिक्त देखील खुल्या गटातील स्टारकास्ट आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. एका बाजूला आपण पाहतोय गोलंदाजीचा भरपूर असा चांगला अनुभव निहालकडे आहे, तर तितकाच दांडगा अनुभव महेश शिंदेकडे देखील आहे, जो बॅटिंगमध्ये आहे. पुढचा चेंडू निहाल याचा, इथे फुल टॉस आणि त्यानंतर चेंडू इथे आपण पाहतोय मिड विकेट बाउंड्रीच्या दिशेने खेळलाय. क्षेत्ररक्षकाच्या हातातून चेंडू निसटल्यानंतर चेंडू जाईल सीमारेषा पार. इथे येतोय खणखणीत चौकार 4 धावांसाठी.
बघा, इथे क्वचितच क्षेत्ररक्षकाला संधी मिळते आणि त्या संधीचं देखील आपण पाहिलं तर सोनं करता आलं नाही. क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडूने काहीशी उसळी घेतली आणि त्यानंतर सीमारेषा देखील ओलांडली आहे. 3 षटकांचा खेळ इथे संपुष्टात आलाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर इथे मंगेशदादा पायगुडे SP college या संघाची धावसंख्या होते 1 बाद 42 धावा. शेवटचे अजूनही 12 चेंडूंचा खेळ पहिल्या डावातील शिल्लक आहे. पाहूया या 12 चेंडूंमध्ये कशा प्रकारे कामगिरी केली जाईल. महेश शिंदे जर आपण पाहिलं तर आघाडीचा बॅटर आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये महेश नांदगुडे या बॅटरने देखील वैयक्तिक 58 धावा पूर्ण केल्यात. हा देखील एक मुळशीचा स्टार खेळाडू आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर महेश शिंदे देखील त्याच शैलीचा एक विस्फोटक म्हणजे एक अष्टपैलू खेळाडू आहे. या महेश नावाची चर्चा आज दिवसभरामध्ये 42 धावा झाल्यात 3 षटकांमध्ये. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजी मार्कवरती इथे आपण पाहतोय राजू पेरुमल. पहिला चेंडू इथे उसळी घेणारा, पंचांनी इथे व्हाईट बॉलचा कॉल केलाय. सुगंध कुमार इथे गोलंदाजी मार्कवरती आहे. पहिला चेंडू जर आपण पाहिलं तर काहीसा अखूट टप्प्याचा आणि त्यावरती उसळी घेणारा चेंडू, पंचांनी लगेचच इथे व्हाईट बॉलचा इशारा दिलाय. अवांतर धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 43 धावा. त्याचबरोबर गोलंदाजाला इथे फर्स्ट बाउन्सचा इशारा देखील दिलाय. म्हणजे ओव्हरमधला एक बाउन्सर इथे अलाव केलाय, परंतु पुढचा जर का बाउन्सर पद्धतीचा चेंडू हाताळला तर त्या ठिकाणी नो बॉल कळवला जाईल, अशी ताकीद इथे गोलंदाजाला दिली जाते. सुगंध कुमार इथे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईकला येतो पप्पू तोडकर. पुढचा चेंडू इथे पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, इथे मात्र झेल टिपला जाईल. पप्पू तोडकर इथे होतोय बाद. दुसरा बॅटर झेल बाद होऊन तंबूच्या आश्रयाला, बॅक टू the pavilion. दुसरा बॅटर इथे बाद झालाय पप्पू तोडकर. त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन बॅटर मैदानामध्ये येतोय अजय. एक विस्फोटक बॅटर, सिक्सर किंग म्हणून ज्याची ओळख आहे अजय कदम इथे नवीन बॅटर मैदानामध्ये येतोय महेश शिंदेच्या साथीने. पप्पू तोडकर यांच्या बॅटमधून आपण एक षटकार पाहिला, परंतु म्हणावी तशी कामगिरी त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाली नाही. परंतु इथे अजय कदम देखील एक नावाजलेला बॅटर आहे. महेश शिंदे देखील अजून आघाडीचा बॅटर इथे मैदानामध्ये आहे. धावसंख्या अगदी सन्मानात्मक म्हणजे 60 पार करण्याचा प्रयत्न या दोन्ही बॅटरचा असेल. परंतु सुगंध कुमार पहिला चेंडू नक्कीच अवांतर हाताळलाय, परंतु पुढच्या चेंडूवरती पप्पू तोडकर सारखा एक विस्फोटक बॅटर तिथे त्याने बाद केलाय. त्यामुळे गोलंदाजीची धार इथे देखील कायम आहे. मॅच रंगतदार होणार. पुढचा चेंडू पुन्हा एकदा इथे आल्या आल्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु म्हणावं तसं प्रॉपर टायमिंग इथे होत नाही. चेंडू बॅटवरतून प्रवेश होतोय. त्यानंतर आलेली सिंगल एकेरी धाव, धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती 44 धावा, 44 रन्स ऑन बोर्ड. 44 धावा आतापर्यंत मैदानात झाल्यात.
44 धावा इथे मैदानामध्ये होत आहेत. 2 बॅटर बाद आहेत. पुढचा चेंडू सुगंध याचा सामना करेल तो अजय. पुन्हा एकदा वाह, काय गोलंदाजी इथे केली जाते. खेळपट्टीचा पुरेपूर फायदा घेतला जातोय. खेळपट्टीवरती जे थोडंसं पाणी आहे ना, त्या पाण्यावरती चेंडू पडल्यानंतर अगदी वेगात स्केट होऊन इथे येतोय. तुम्हाला इथे प्रॉपर टायमिंग करावं लागेल. प्रॉपर टायमिंग बरोबर तुमची ताकद देखील तितके चेंडूवरती देणं फार गरजेचं आहे. इथे बॅकफुटला जाऊन ज्यावेळेस तुम्ही पंच करता त्यावेळेस म्हणावं तसं टायमिंग देता येत नाही आणि त्याचमुळे इथे आपण पाहिलं तर बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाही, चेंडू इथे डॉट आहे, निर्धाव आहे. धावसंख्या 44. पुढचा चेंडू इथे देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटवरती इथे म्हणावा तसा चेंडू येत नाहीये, एकच धाव मिळते. चांगली गोलंदाजी सुगंध कुमार याची आपण पाहतोय. मागच्या षटकामध्ये निहाल याच्यावरती आक्रमण चढवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु इथे सुगंध कुमारने त्याची जागा भरून काढली आहे. चांगली गोलंदाजी इथे केली आपल्या संघासाठी, निर्णायक गोलंदाजी. अगदी सेकंड लास्ट ओव्हर इथे मैदानामध्ये चौथं षटक सुरू आहे. 5 षटकांची मॅच आहे, चौथं षटक सुरू आहे. आतापर्यंत धावसंख्या जर पाहिली तर धावसंख्या होते ती 45 धावा. अजूनही या षटकातील काही चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. स्ट्राईकला आपण पाहतोय डावखुऱ्या शैलीचा विस्फोटक बॅटर महेश शिंदे कशा प्रकारे कामगिरी करेल, कशा प्रकारे इथे गोलंदाज त्याच्या विरोधात गोलंदाजी करेल. पुन्हा एकदा जसा आला तसा फेकून दिलाय. मिड विकेट बाउंड्रीच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा पार, इथे येतोय खणखणीत षटकार. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर मंगेश दादा पायगुडे 11 संघाच्या 50 धावा पूर्ण होत आहेत, 50 अप. चांगला फटका इथे सजून काढलाय महेश शिंदे याच्या बॅटमधून आपण पाहतोय. ते मिड विकेट बाउंड्री इथे ओलांडली जाते, षटकार इथे खेळला जातोय. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ देखील होते. धावसंख्या जर आपण पाहिले तर 50 धावा झाल्यात. चौथं षटक मैदानामध्ये सुरू आहे. महेश जर आपण पाहिलं तर वैयक्तिक 34 या धावसंख्येवरती खेळतोय. पाहूया दुसरं इथे वैयक्तिक अर्धशतक पूर्ण होत आहे का. पुढचा चेंडू सुगंध याचा सामना करेल तो महेश. यानंतर अजूनही एक षटक शिल्लक आहे. पुन्हा एकदा लॉंग ऑनच्या डोक्यावरून खेळलेला फटका, बॅक टू बॅक दुसरा षटकार. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ. 4 षटकांचा खेळ इथे आपण पाहतोय संपुष्टात येतोय आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर इथे आपण पाहतोय धावसंख्या होते ती अब तक 56, 2 गड्यांच्या मोबदल्यात 56 धावा. महेश शिंदे वैयक्तिक 40 या धावसंख्येवरती खेळतोय. सांघिक धावसंख्या 56 आहे, त्यामधल्या 40 धावा या महेश शिंदेच्या बॅटमधून येत आहेत. पहिल्या मॅचमध्ये देखील आपण पाहिलं तर काही एका बाजूने पडझड होत होती आणि त्यानंतर महेश नांदगुडेच्या बॅटमधून आलेल्या 58 धावा, त्यानंतर त्याची कमालीची गोलंदाजी, संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करत होता.
तर इथे देखील आपण पाहतोय महेश शिंदे नावाचं वादळ मैदानामध्ये गोंगावतोय. 40 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात. सांघिक धावसंख्या 56 आहे. शेवटचं षटक संघाचा संघनायक उमेश नायडू इथे गोलंदाजी मार्कवरती, तर स्ट्राईकला आपण पाहतोय अजय कदम. पहिला चेंडू इथे आपण पाहतोय उसळी घेणार आहे. एक धाव त्या दरम्यान इथे घेतली जाईल. काहीशी खराब फेकी होते. धाव घेण्याचा प्रयत्न, स्ट्राईक घेण्याचा जो प्रयत्न आपण पाहिला त्यामध्ये एक धाव मिळते. पहिल्या मॅचचं तुम्ही अनालिसिस पाहिला असेल, पहिली मॅच जरी तुम्ही पाहिली असाल यूट्यूबद्वारे देखील आणि लाईव्ह देखील जरी तुम्ही पाहिली असाल तर शेवटच्या षटकामध्ये महेश नांदगुडे पहिला चेंडू घेत असताना नॉन स्ट्राईकला होता, स्ट्राईकला तेजस होता. पहिल्या चेंडूवरती धाव घेण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये देखील ती धाव पूर्ण केली गेली आणि त्यानंतर महेश नांदगुडेने शेवटच्या षटकामध्ये जो झंझावात इथे चौकार षटकार खेळून काढला. पाहूया या मॅचमध्ये महेश शिंदे कशा प्रकारे कामगिरी करतोय. वैयक्तिक 40 या धावसंख्येवरती आहेत. आपलं अर्धशतक पूर्ण करण्यासाठी 10 धावांची गरज आहे आणि शेवटचे 5 चेंडू शिल्लक आहेत. इथे देखील वाह, काय फटका सजवलाय, काय तो फटका, काय ते एलिव्हेशन, काय ते डिस्टन्स. ओके मध्ये येतोय षटकार. 6 धावा, बॅक टू बॅक तिसरा षटकार महेश शिंदेच्या बॅटमधून. आज महेश नावाची चर्चा आहे कारण महेश नांदगुडे बरोबर महेश शिंदे हे कंपॅरिझन आपण पाहू शकता. दोन्ही डावखुऱ्या शैलीचे खेळाडू आहेत आणि दोन्ही खेळाडूंनी अगदी आपण पाहिलं तर मैदानामध्ये बॅटिंग करत असताना धावांचा पाऊस इथे पाडलाय. वैयक्तिक 46 धावांवरती महेश शिंदे खेळतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा इथे flick of the wrist, bottom हँडचा चांगला वापर. मला वाटतं महेश शिंदे यांनी अर्धशतक पूर्ण केलंय. बॅट दाखवायला काही एक हरकत नाहीये. या स्पर्धेतील दुसरा अर्धशतक, पहिलं षटक महेश नांदगुडे तर दुसरा अर्धशतक महेश शिंदे. दोन्ही खेळाडूंची नावं महेशच आहे. दोन्ही.